पटपट संपवतो.
काय नाही, ह्याच्यात बी ह्याच्यात याचा एक हाफ घेऊन जावं काय की.
हा, आता निर्णय अंतिम निर्णय.
अरे
चला बाजूला व्हायचं, पटकून काहीच बोलायचं नाही.
प्रॅक्टिस करायला का नाही?
शाबास शाबास.
निलेश दादा ते येतात का प्रॅक्टिसला?
हा, वा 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 वा.
निलेश दादा येतात का प्रॅक्टिसला म्हणलं?
जगातलं पहिलं आश्चर्य, जगातलं पहिलं आश्चर्य, जगातलं पहिलं आश्चर्य, जगातलं पहिलं आश्चर्य, जगातलं पहिल्या नंबरचं आश्चर्य हा चाटरीमध्ये घडलं बघा.
बाबा बाबा अरे बस झालं की.
जगातलं पहिल्या नंबरचं आश्चर्य चाटरीमध्ये घडलं बघा.
हे कोण घेणे मॅच?
चार्जिंग नसल्यामुळे
चौसाळ खूप आहे ना.
नाही ना, ते सरला
शाबास. हा, वा वा, शाबास.
उद्या लावू का स्टँडला? नाही स्टँडला लावू का?
आता यानंतर होणारा सामना,
काय काय म्हण
सर मी का मला ओरडतात बरं.
काय म्हणतात ना? लई डेंजर आहे रे.
त्याच्यानंतर होणारा सामना पहिले सेमीफायनल होईल.
वर
या सामन्याच्या नंतरचा सामना पहिले सेमीफायनल होईल. मानस सेलू वर्सेस आनंदवन गंगाखेड या दोन संघामध्ये सेमीफायनल होईल.
मी घेतले असं स्टँड, आता अन्नाच आहे ना.
या दोन्ही संघांनी लगेच तयार राहायचे, ग्राउंडवर येऊन बसायचे. वेळोवेळी विनंती करण्यात येऊ नये. दोन्ही संघांना विनंती की आपण ग्राउंडवर येऊन बसावं. मानस सेलू वर्सेस आनंदवन गंगाखेड पहिले सेमीफायनल, दोन्ही संघांनी ग्राउंडवर येऊन बसावं ही नम्र विनंती.
वन साईडच होते मॅच.
प्रेक्षक लोकांनी गर्दा करायचा नाही, आनंद घ्यायचा. प्रेक्षक लोकांनी गर्दा करायचा नाही, आनंद घ्यायचा. जगदीश शेठ यानावर, जगदीश शेठ वरिया,
यावेळेस फॉर्म भरला नाही का?
हेच बसली नाही.
शेठ वरिया, जगदीश शेठ वरिया.
पुढच्या टाकून द्यायचं.
हो,
जागा आहे आपल्यासाठी, जागा टाकल्यात भाऊ, आपल्या गावची जत्रा आहे.
ते असं डायरेक्ट स्पोर्ट पर्सनच काय. समजा एका जागेसाठी किती फॉर्म येतात स्पोर्टला?
कोर्टला येतात एका जागेसाठी सात आठ येतात येतात. ते कशात येतं?
वा वा वा. हा, उगा आता झटपट निर्णय.
कशात येतं कास्ट?
ओपन S C
आणि साहेब यांना इंटरव्ह्यूला वेळ देऊ नका,
हा एस सी आहे ना त्या का?
हां,
मग तेवढं काय
लगेच सामना घ्या. इंटरव्ह्यूला देखील वेळ देऊ नका.
एन सीचे येतात.
हे तडकाफडकी खेळणारे होत.
फॉर्म जवळ टाक बरं, लांब जाऊ नको.
हां हां.
कोणाच ऐकू नको, फॉर्म जवळपास टाकून दे.
हा सुरूच सुरूच वेळ नाही जाता.
किती काय म्हणू हे
समजा आपण अं, संभाजीनगर किंवा इकडं टाकला नांदेडला
संभाजीनगर पुढे जायचं नाही.
धडकी पड. हा हा चला सुरू.
नांदेडला किंवा टाकला, इकडं आपल्या परभणी जिल्ह्यात किती वर्ष येते मग?
हा वेळ नाही जाता.
पाच वर्ष लागतात, तीन किंवा पाच.
शाबास. पंचाचं करावं तेवढं कौतुक कमी.
काय नाही रे, परमोशन रुकता येते तसं करून आपल्या जवळपास फॉर्म भरायचा.
सुंदर प्रकाराच्या यात्रा कमिटीला सहकार्य पंचातर्फे सुंदर सामने, कसल्याही प्रकाराचा गालबोट न लागता पंचाने अंतिम निर्णय असे सुंदर दिलेले आहेत.
तो काय कर, परभणी, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, पाच सहा जिल्ह्यात.
कमिटी त्यांचे अत्यंत ऋणी आहे.
लय झालं संभाजीनगर, संभाजीनगर
पुढची पुढची भरती कधी येईल आता?
सुंदर प्रकाराचं नियोजन समितीला कमिटीला दिलेलं आहे.
ते लगेच इलेक्शन आले की येते
कसल्याच प्रकाराचं कबड्डी सामन्यामध्ये गालबोट लागू दिलेलं
पुढच्या वर्षी येईल का नाही?
हीच भरती पुढच्या वर्षी जाते बघ की, सगळ्या भरती व्हायला नोव्हेंबर डिसेंबर जाते.
नाही. त्याबद्दल कमिटीतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन. हात चालवणार बापा तुमचे. शाबास शाबास शाबास. बघा जरा आता आता एक दोन बाबा बाबा बाबा. अरे
कट जातो आता मी बी.
पहिले सेमी फायनल आहे आता मानस सेलू वर्सेस आनंदवन गंगाखेड.
कितीचा मोबाईल असेल?
पहिले सेमी फायनल मानस सेलू आणि आनंदवन गंगाखेड.
कितीचा असेल?
आनंदवन गंगाखेड वाल्याला इथं ड्रेसवर
एस ट्वेंटी थ्री की ट्वेंटी फोर
कोणता आहे?
थांबवायला सांगितलं होतं.
स्वस्त आहे एवढा नाही, पस्तीस तास
पहिले सेमी फायनल आहे मानस सेलू आणि आनंदवन गंगाखेड.
झाला झाला मॅच संपला.
हा, दोन दोन.
वा हा शाबास. हा लादी होतील रे. शाबास शाबास.
अरे बाबा
ही हे खेळ आवडलं बघा आम्हाला. शाबास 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 शाबास. हा
संपला आता, तिकडे एक संपला.
मानस सेलू आणि आनंदवन गंगाखेड पहिले सेमी फायनल आहे. आता आपल्या पुढे जे येणारा सामना आहे मानस सेलू आणि आनंदवन गंगाखेड या दोन्ही संघाने प्रांगणामध्ये येऊन थांबायचं. मानस सेलू आणि आनंदवन गंगाखेड या दोन्ही संघाने प्रांगणामध्ये येऊन थांबायचं. आपल्याला वेळ दिला जाणार नाही. चला लवकर.